करगणी येथील कर्तव्यदक्ष वायरमॅन नवनाथ कुंभार यांचे होत आहे सर्व स्तरातून कौतुक. सलग 4-5 दिवस पाऊस पडत असल्याने एमएससीबीचा लाईन फ्लॉट झाली होती. सततच्या पावसाने पिकांवर झालेला रोग नियंत्रित आणण्यासाठी शेतकऱ्यांकडे औषध फवारणीसाठी पाणी नव्हते. त्यासाठी लाईनमन नवनाथ कुंभार यांना संपर्क केल्यावर त्यांनी शेतकऱ्यांच्या अडचणीचे गांभीर्य लक्षात घेऊन पडत्या पावसात विजेच्या खांबावरील तुटलेली तार जोडून शेतकऱ्यांची वीज सुरळीत करून दिली. तार जोडतानाचा हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर व्हायरल झाल्याने व्हिडिओ करगणी गावामध्ये तसेच परिसरात अनेक लोकांनी नवनाथच्या कामाचे खूप कौतुक केले. अनेक वरिष्ठ अधिकारी, पदाधिकारी तसेच आमदार खासदारांसह इतर लोकांनीही नवनाथच्या कामाचे कौतुक केले व त्याला शाबासकी देत काळजी घेण्याचाही सल्ला दिला.
छत्री घेऊन ये. धर मोबाईल, शूटिंग कर. खाली कर, एवढं वर कशाला करतोय? कर अजून. पुढे सर जरा.
दिसते.
दिसते.
आई असंच पाणी लय झालं. तिथं भिजवायला
हा.
दार मोडलं तर त्याच्या दार मोडाय माणूस.
हे काय करू? पेंडा असा फोडा आणि त्यात घाला.
माणूस खूपच करतोय देतोय सोडून. दार मोडायची सिस्टीम जवळजवळ संपत आली. किती लागते पाणी?
भिजू थांब. धरा. हा.
ठेंब पडला कॅमेरा.
बंद करा.
कशाचं?
शेवटी चांगल्या कामात कधी काढत नाही, व्हायरल होत नाही.
ते हे मोड आहे जरा.
थांबा थांबा, ते काय होय पिवळे परत म्हणणारे बाहेर मग कसलं काम करतो तुम्ही अजिबात पुढे काढणार डांबरदाराशिवाय म्हणणारे असलं कसलं बाहेर म्हणून सरळ सरळ झाडं दिसते म्हणणार काढणार.
झाडं काढायला वर चढलाय म्हणायचं हो. ते ठापा मोडा अलीकडचा तेवढा.
नाही मोडत पडत.
हां बस.
एक दिवशी का नाही दादा, किती घेऊन का नाही हे सगळ्या तारा ओढून घेऊया.
चांगली गोष्ट आहे.
काय आपल्याला ट्रॅक्टर आहे काय
तार लावून
वायरमॅन एक 2 तास.
गावात लय दिसते ती गाय झालं. ती का हातात देऊन.